नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव, सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे मेहकर मार्केटमध्ये चार हजार आठशे नव्वद रुपये. लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट भाव. पंचवीस सव्वीससाठी सर्वात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव जाहीर झाला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर पंचेचाळीस ते पन्नास रुपये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये लातूर, वाशीम, उमरेड, हिंगोली, कानेगाव नाका तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती, नागपूर काय आहे सोयाबीन बाजारभाव. वाशीम मार्केट असेल, लातूर मार्केट असेल, सोयाबीनला हे सर्वाधिक टॉप मार्केट आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव आजचा मार्केट भाव मेहकर या ठिकाणी चार हजार नऊशे. येत्याच काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजाराच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचे असेल, ला त्याचबरोबर तूर असेल, यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अमरावती तीन हजार अठ्ठेचाळीस क्विंटल अवकल्ले अडतीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये अडतीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. अमरावतीनंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर अकोला अकराशे एक्कावन्न क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. अकोलाचा मा माहिती जर बघितली आपण तर बाजारभाव हे बऱ्याच दिवसापासून इथे स्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर लातूर विक्रमी आवक आठ हजार क्विंटल अवकल्ले आठ हजार एकशे सदुसष्ट क्विंटल एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर लातूरमध्ये एकोणचाळीस ते त्रेचाळीस रुपये आपल्याला दिसत. चिखली चारशे पन्नास क्विंटल अवकल्ले अडतीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली शहरामध्ये आहे. सरासरी दर चिखलीमध्ये अडतीस ते अठ्ठेचाळीस रुपये दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर बघितला तर आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला मेहकर या ठिकाणी सहाशे एकोणावीस क्विंटल अवकल्ले पस्तीसशे ते चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मेहकर मार्केटमध्ये आहे. मेहकर सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर पस्तीस ते एकोणपन्नास रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी जामखेड तीन हजार नऊशे, गंगाखेड चार हजार पाचशे, नांदगाव चार हजार, गंगापूर चार हजार, अंबेजोगाई चार तीनशे, औरत शहाजानी चार दोनशे, मुरुम चार दोनशे, त्याचबरोबर उमरगा तीन सातशे, सिंदखेड राजा चार दोनशे, दिग्रस चार शंभर, मूर्तिजापूर चार तीनशे, भोकर चार हजार, हिंगणघाट चार तीनशे, अकोला चार तीनशे, गंगाखेड चार चारशे पन्नास रुपये, सावनेर चार हजार रुपये, मलकापूर चार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. अहिल्यानगर चार शंभर, बार्शी चार तीनशे, राहता चार दोनशे, नागपूर चार दोनशे, मेहकर चार नऊशे, लासलगाव निफाड चार दोनशे, बारामती चार दोनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Soybean असेल, तूर असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.